आम्ही आत्ता पडलो अक्कलकोटमधून बाहेर. आता 1.5 ते 2 तास लागेल आम्हाला तुळजापूरला जायला. कसं वाटतं छकुले? हा
भवानी माता
हा ना. कलावती आजी काय म्हणतेय? कोण कोण थकलंय? मंगलमावशी कसे दिसतात झाड? छान दिसतात. मंगलमावशी सारखं खिडकीतून बघते कसे दिसतात झाड म्हणून. छान दिसते का मंगलमावशी? मस्त. कसं वाटतंय? पाय दुखतायत का?
नाही.
आ नाही दुखत? छान वाटतंय. आ गेल्यावर झोपायचं. छकुलीला झोपायचंय म्हण. <laughs> आज मुक्काम आहे तुळजापूरमध्ये आणि आता थोडेसे थकलेत, वय पण जास्त आहे, दमलेत आणि म्हातारी माणसं आहेत. अवघड असतं बाबा वडायचं सांभाळायचं. <laughs> मला माहित आहे नेहमी, पण कठीण आहे सगळं. पण खूप छान दर्शन झालं. त्या त्रासाला जेवढं जवळून दर्शन झालं त्याच्या पुढे तो त्रास काहीच नाहीये, खरं सांगते. पण म्हाताऱ्या माणसांना सांभाळून न्यायचं आणि सांभाळून आणायचं खूप रिक्सी काम आहे. पंढरपुरात आम्ही नेऊ शकलो नाही भामाला. पंढरपुरातलं खूप लांबचं आणि खूपच लांब आहे, लय लांब होतं आहे ना मावशी?
लय लांब लांब होत.
नसतं झालं, नसतं ना झालं.
नाही नाही,
पण स्वामींचं इथं सफाई रस्ता असल्यामुळं दर्शन झालं आणि नेलो पण आम्ही. तर आता निघालोय. आता तुळजापूरचा मुक्काम. एकाच्या तर चेहऱ्यावर असं आहे का दमल्यासारखं वाटतंय का? दमल्यासारखं तुम्हाला?
फ्रेश आहे सगळं.
हा कसे वाटतात?
छान.
70, 80, 75 वर्षाचे आहेत, 78 वर्षाचे आहेत. छकुली 90 वर्षाची आहे.
ठीक. आहे ना.
आपण येऊ का? आपण येऊ का 90 वर्षात?
नाही ना, नाही नाही, घरीच बसू आपण.
हा <laughs> आता वाजले 7:30 आणि आम्ही आलोय तुळजापूरमध्ये.
घरीच बसू.
उशीर झाला थोडासा, पण ठीक आहे. आज खूप साऱ्या देवांचं दर्शन करून शेवटला आई भवानीच्या चरणी आलेलो आहोत आम्ही. आणि हे आहे तुळजापूर. आता आजचा मुक्काम तुळजापुरात.
हा
8 वाजले. येता करता उतरता करता हळूच उतरायचे.
सरकार हो हो इथून दमा उतरा लपून दे
आता आम्ही पप्पांबरोबर आई जगदंबेचं दर्शन घ्यायला चाललोय. आणि काही लोक आले नाही तर म्हणजे भामा, छकुली, आम्मा, मंदाई, कारण खूप थकले होते आणि चालत नव्हते. तर म्हटलं ठीक आहे, बाकीचे जेवढे चालणार आहेत तेवढ्यांना घेऊन जाऊ आपण, जेवढे चालतात तेवढ्यांनाच घेऊन चाललोय. आमच्या पुढे पप्पा आहेत आणि आता दर्शन करतोय, कारण उद्या काहीतरी दर्शन होणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. आल्याबरोबर दर्शनाची सोय झाली आपल्या. चला आता दर्शन करू. सप्त्यातली मुलं आहेत आणि सप्ताह झाला का सुरू व्हायचा? आता आज सुरू झाला. आज सुरू झाला. छान. तुम्ही काय कीर्तन भजन वगैरे करता?
रामकृष्ण हरी. आपण आलोय तुळजापूरच्या मेन दारापर्यंत, म्हणजे गाभारा. तर तिथून आतमध्ये गेलं की आई अंबाबाईचं दर्शन होणार. तर हे सगळे भक्तजन इकडं आणि संध्याकाळी खूप प्रसन्नमय वातावरण आहे. खरंच आजचा दिवस मी कधीच विसरू शकत नाही. सकाळी 6:30 वाजल्यापासून मी फक्त देवदर्शन करते, फक्त देवदर्शन करते. आणि अशा बांगड्या वगैरे इकडं आहेत देवीच्या. बरेचसे लोक इकडून बांगड्या घेऊन जाऊन घालतात, कारण प्रत्येक जण दोन दोन बांगडी इकडं आलं की घालतच देवीची. तर ही आहे खूप छान अशी प्रतिमा. चला आता दर्शन करूया.
ओम काळेश्वरी. सर्व आजींचं हे होतं की पप्पा आम्हाला काळूबाला नेलं, तसंच तुम्ही आता तुळजापूरला पण घेऊन चला. म्हणून आता सर्व आश्रमातील ताईंना, आजींना, सर्वांना या ठिकाणी तुळजापूरला घेऊन आलोय आणि ताई पण सोबत आहे. तर आता पेळपास काढून सर्वांना आतमध्ये दर्शनासाठी घेऊन जाणार आहे. ओम काळेश्वरी.
तर सकाळी 6:30 वाजल्यापासून आम्ही फक्त दर्शन करतोय आणि खूप छान आज प्रसन्नमय वातावरण आहे. सगळे आजी सकाळी 6:30 वाजल्यापासून देवदर्शन करतायत, पण काही आजी थकलेल्या नाहीयेत. चला आजी पण वाकलेल्या आहेत, तरी पण म्हणल्या नाही आम्ही सगळे दर्शन करणार. माहिती नाही आमच्या आयुष्यात परत हा दिवस येईल का नाही. काही आजी लोकांना आपण किती हे केलं, पप्पा तुमच्यामुळं खूप देवदर्शन घडलं. श्रावण महिना पवित्र आणि गुरुवार आज आम्हाला सगळं काही मिळालं.
हा,
तर आई काळूबाईच्या चरणी प्रार्थना, आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, निरोगी लाभो, हीच आम्ही प्रार्थना करतो. आशीर्वाद
सगळ्यांना आशीर्वाद राहू द्या. आता आपण मंदिराकडे चाललेलो आहे. हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे. तिथून आता आपण मंदिराकडे चाललेलो आहे. समोर जे तुम्ही पाहताय हे कलूळ आहे. त्या ठिकाणी आपण आंघोळ केली, आपल्या शरीरावरच्या सर्व व्याधी तिथं आंघोळ केल्या की निघून जातात.
इथं कलुळाचं दर्शन होते. गायमुख आहे इथं, हात पाय धुवायचे, आंघोळ करायची. पण आंघोळ करतात पण हात पाय धुतात. दम लागला.
माझ्या बरोबर पाय पड. 1, 2, 3, 4. तर आता आम्ही दर्शन केलं गणपतीचं. पहिलं गणपतीचं दर्शन आहे आणि मग आज देवीचं दर्शन आहे. तर आता देवीच्या दर्शनाला आम्ही निघालोय पुढं. तर आत्ताच पप्पांनी सांगितलं की दर्शन सगळे घडलेत आम्हाला. आम्ही आमच्या गाभाऱ्यात चाललोय. इथं व्हिडिओ काढायला अलाउड नाहीये. तर आम्ही चाललोय देवीच्या दर्शनाला आणि खूप छान आता देवीचं पण दर्शन होणार आहे आम्हाला. आणि मग पुढचं बघूया उद्या सकाळी. थोडासा पाऊस पडलाय आणि आता आम्हाला एवढं चढायचं वरी. खूप छान असं दर्शन करून आता निघालोय आपल्या रूम वरती. पप्पांनी खूप छान अशी रूमची सोय केलेली आहे, सगळी सोय केली आहे तिकडं. तर आता आपण निघालोय तिकडं. आजी लोक गेले पुढं. अशा पायऱ्या चढायचं किती अवघड आहे, म्हाताऱ्या माणसाचं खूप अवघड आहे बाबा. इकडून आणि इकडून आता जाणार आहेत आपले आजी लोक हळूहळू धरून. अजिबात दमले नाहीत, थकले नाहीत, काय नाही. आणि ताईची स्पीड बघा कुठे, बघा सगळ्यात पुढे आहेत. आणि ताई मला पण असं थकल्यासारखं झालं. काय म्हणायचं
उजवीकडे डावीकडे गेला तर होणार.
होय अक्का? त्याच्या आधी आली होतीस का?
नाही, पहिलीच बारी आहे मला.
पहिली बारी आहे. आज लय चालली आहेस तू, होय? आज लय चालली बा, अक्का लय चालली.
काय नाही, देवाच्या हालात जमत नाही माणूस, काय नाही देवाच्या हालात जमत नाही माणूस, काय नाही.
आज दमली नाही तू?
नाही बाबा.
अक्का मीच माग आहे, सगळे गेले पुढं. अक्काने दर्शन केलं नव्हतं ना. आणि पंढरपूरला गेलतीस का?
नाही.
पंढरपूरला नाही. अक्कलकोटला?
कोण नेतंय व?
अक्कलकोटला कुठंच गेलं?
कुठंच नाही, कुठलाच देव नाही केला.
कुठलाच देव नाही केला.
कुठं तुमच्यापाशी आल्यावर तरी बरंच देव देव झाला मला. मग काय तर देवाचीच कृपा म्हणायचं आपल्यावर, काय करायचंय
देवाची. तुम्हीच आहे आई जगदंबा. आई जगदंबेनी बोलवलं, स्वामींनी बोलवलं, विठ्ठलानी बोलवलं. हा, खूप छान असं दर्शन करून आलो. अक्काला खूप आनंद झालाय. म्हणे कुठलाच देव बघितला नव्हता, सगळे देव बघितले म्हणे.
मग काय तर.
आमचं तुळजापूरच्या देवीचं खूप छान दर्शन झालं, आरती झाली, सगळं झालेलं आहे. तर आता पप्पांनी आम्हाला रूमची पण सोय केली आहे छानपैकी. तर आता आम्ही सगळे आजी लोक घेऊन रूमवर निघालोय. अजून माहिती नाही अजून काय नियोजन आहे पप्पाचं, बघूया. सकाळी अभिषेकाचा आहे म्हणतात पप्पा. आता रोहितच्या हाताने अभिषेक करायचा आहे आणि पहिल्यांदा म्हणजे माझ्या मुलाला कोणीतरी गाभाऱ्यात घेऊन गेलं, पण पप्पा ते तर पुन्हा माझं
सकाळी. हा, आता बाचा आहे म्हणलं, बाच्याला सगळं दर्शन दिलं पाहिजे ना, व्यवस्थित करून दिलं पाहिजे.
भाच्याचं एवढं मोठं नशीब आहे, मग तुम्ही एवढं चांगलं नाही शकत.
सेवा करतो ना सगळ्यांची, त्याच्यामुळे त्याला तो भक्तीचा मेवा मिळेल.
स्वामींच्या गाभाऱ्यामध्ये पप्पांनी घेऊन जाऊन रोहितला, म्हणजे कोणी जाऊ शकत नाही. आणि परत कधी जाईल का नाही रोहित माहिती नाही, पण पप्पा तुमच्यामुळे माझ्या लेकराला आशीर्वाद मिळाला. त्याला माझ्या मावळ्यांची सेवा केली. तुमचा इतका वेळ महत्वाचा आहे की तुम्हाला कसं सांगू, पण तुम्ही आमच्यासाठी वेळ देता दरवेळेस. तर फक्त आशीर्वाद आहे तुम्हाला ह्या बहिणीचा, खूप आशीर्वाद.
तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाठीशी राहावा एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
आई राजा उधव उधव सदा नंदीचा
उधव उधव सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
ओम काळेश्वरी.
ओम काळेश्वरी.
काय आहे इथं? मंगलबाशी कवड्याच्या माळा, देवाच्या माळा, आई देवीच्या जगदंबेच्या साड्या.
कवड्याच्या माळा, कवड्याच्या माळा, देवाच्या माळा, देवाच्या माळा.
ही देवीचं ताट आहे, ही परडी घालायची माळ, पोत माहित आहे ना तुम्हाला?
हे परशुराम.
हे परशुराम आहे का? हो, कलावती आजीला सगळं माहिती आहे. चला.
आमच्याकडे सगळे देवाची पूजा करते ती.
हा
ही असली माळ पगडी, ही ही श्वेतांबा, परत ही असतंय.
हा ना, पोत असते. सकाळी 7 वाजता आम्ही आलोय देवीच्या मंदिरामध्ये आणि रोहितच्या हाताने अभिषेक आहे. इकडं खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, म्हणजे खूप अशी गर्दी आहे सगळी इकडं.
साईडला वरून फोन लावा ताई.
आणि आम्ही चाललोय. हे बघा, इकडे एक देवीचं मंदिर आहे. सकाळी 7 वाजता एवढी गर्दी आहे देवीच्या मंदिरामध्ये, विचार करा किती भाविक असतात. रात्री 11 वाजल्यापर्यंत होते आणि आता आपण 7 वाजता एवढी गर्दी आहे. आणि इकडे आहे ना देवीच्या अंगावरच्या ज्या साड्या असतात ना, ते साड्या आपण घेऊ शकतो घालायला. देवीचं अंगावरचं उतरलेलं पातळ आहे, तर ते साड्या आहेत इकडं. तर ज्यांना काही करायचे पूजा वगैरे ते इकडं बोलतात, पूजा करतात लोक पुजारी. तर आम्ही थांबलोय अभिषेकाच्या लाईनीला आणि 7:30 वाजता आलो होतो, आता 8, 8:30 वाजता आहेत. तर ही आहे अभिषेकाची लाईन आणि आता अभिषेकाचं पण सगळं बंद झालेलं आहे. म्हणजे 10 दिवस देवीचं मंदिराचं थोडंसं काम चालू आहे म्हणून बंद आहे सगळं. तर आमचं झालं काम पप्पांमुळे, कारण पप्पांनी 8 दिवसाच्या पूर्वीच आमचं अभिषेकाचं सगळं करून ठेवलं होतं, पास काढून ठेवला होता म्हणून. तर ही आहे अभिषेकाची लाईन पूर्ण.
आणि आता आम्ही चाललोय अभिषेकाला. तुळजापूरच्या देवीचं दर्शन झालं, अभिषेक झाला आणि तुळजापूरच्या पाठीशीच म्हणता येईल अन्नपूर्णे मातेचं मंदिर आहे असं. आणि बऱ्याचशा लोकांना पप्पा म्हणत होते माहिती नाही, तर पप्पांचं दर्शन झाले आणि पप्पा बसले तिथं.
ओम काळेश्वरी.
ओम काळेश्वरी.
तर आपण तुळजापूरमध्ये आलो की आई साहेबांचं दर्शन घेतो आणि आपण देवीचं दर्शन करून सर्व कुलोपचार करून आपण माघारी फिरतो. तर तुम्ही तसं न करता तुळजापूरमध्ये आलात की या ठिकाणी अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे, त्या या ठिकाणी अन्नपूर्णाचं पण दर्शन घ्या. घरादारामध्ये आपल्याला अन्न पुरवठामध्ये यश येण्यासाठी जसं आपल्या किचन वाट्यावरती अन्नपूर्णाचा आपण फोटो लावतो किंवा किचन वाट्याच्या साईडला आपण अन्नपूर्णाचा फोटो ठेवतो की केलेल्या स्वयंपाकाला पुरवठा व्हावा, अन्नाला अन्नधान्याला पुरवठा व्हावा, त्या तशीच ही अन्नपूर्णा देवीचा आपण आशीर्वाद घेतला की आपल्याला घरादारात अन्नधान्याला कधीच कमतरता पडत नाही. कायम आपल्याला घरात सगळं भरभरून येत असतं. म्हणून आल्यावरती नक्की तुम्ही अन्नपूर्णा देवीचं दर्शन घ्या. मी तुम्हाला आता देवी दाखवतो.
हे आहे अन्नपूर्णा मातेचं तांदळा. खूप छान असं, म्हणजे बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आणि यायला पाहिजे. रात्री इथंच होतो सगळे राहायला, 3-4 रूम केलेल्या होत्या आणि छकुली अजून जाग्यावर बसले आणि ताई आल्यात आम्हाला भेटायला. <laughs> छकुलीला खायला घेऊन जिलबी पेढा. तर ताईला आशीर्वाद म्हणा, खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद.
तर ताई गौशाळेचं काम करतात, खूप अशा मोडक्या म्हणजे हातपाय मोडलेल्या गायी, न सांभाळणाऱ्या गायी त्यांचं संगोपन करतायत. आज किती गायी आहेत ताई? 17 गायी एकट्या सांभाळतात आणि खूप जीवापलीकडे लेकरासारखं प्रेम करतात. गाय म्हणजे आपली माय असते आणि आज तेवढ्या सगळ्या ह्याच्यातून धावपळीतून आमच्यापर्यंत आले आता. तर ताई खरंच खूप सारा आशीर्वाद आहे तुम्हाला. आणि आता आम्ही निघालोय, तुळजापूरचं दर्शन वगैरे झालं, आता आम्ही येडाईला निघालोय. खूप छान असं दर्शन झालं, अभिषेक झाला, सगळं झालं देवदर्शन. आणि आता निघालोय आपण कुठं?
येडाईला तुळजापूर येरमाळा.
येडाईला चाललोय आता, येरमाळा, आणि मग जाणार आहे पुण्याला. काय
हा हा. म्हणजे तिथं
तर आज माझ्या बरोबर आई पण येते, इथं भेटायला आलती मम्मी. मग म्हणली चला बहीण पण यायला भेटायला. दादाला म्हणलं गाडी इकडून काढा जरा, तसंच भेट होईल तिची. येडाई पण डोंगरावरतीच आहे आणि खूप उंच असं पायऱ्या आहेत म्हणतायत. मी पहिल्यांदा चालले. मी तुळजापूर आणि देवताळ केलेलं होतं पहिलं, येडाईला मी कधी गेलेली नव्हते, पण आता आपण येडुसरीला पण चाललोय. सगळे दर्शन झाले मग आपले. आलोय जवळपास आलोय आपण, म्हणजे येडाईच्या मंदिराच्या जवळच आलोय आपण.
आम्ही चाललोय येडोसरीचं दर्शन करायला वरती. खूप अशा उंच पायऱ्या येतात, बघू शकता तुम्ही. आणि इकडून चढत वरती आलोय आता. हे आपलं शेवटचं दर्शन असणार आहे. आपण नंतर बघू चिंतामणीचं थेऊरच्या तिथं. पण हे असं उंच आहे वरती, मंदिराच्या जवळ आलोय आम्ही आता. बरचसं हे इकडं मंदिराला जाताना खाली सगळीकडे दुकानं आहेत प्रसादाचे, काय घ्यायचं असेल तर. हे इतकं उंच आहे आणि असं यावं लागतं वरती. आता मधी जाऊया आपण, मंदिरात आलोय आपण. आमचं दर्शन झालेलं आहे आता आणि खूप छान. तर तुम्ही इकडं बघू शकताय, हा जो तांदळा आहे तो येडोसरीचा आहे आणि हाच तांदळा आता सध्या आम्ही जो दर्शन घेतला तर असाच सजवलेला आहे, अशीच पूजा केलेली आहे. तर ही येडोसरीचं मंदिर आहे आणि ही येडोसरी माता आहे. हिला येडोसरी म्हणतात, कोणी एडाई म्हणतं. आणि हा तिचा गाभारा आहे इकडचा आणि इकडून बाहेर पडण्याचा दार आहे. इथं पण एक वृक्ष आहे, पण ही कशाचं आहे माहिती नाहीये. लिंबाचं झाड आहे का दादा? हे चिंचचं झाड आहे खूप मोठं. प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये कशाचं ना कशाचं वृक्ष आहे, जुनं आणि खूप वयस्कर. आपण छोटी छोटी घराच्या बाहेरची झाडं तोडून टाकतो, पण आपण मंदिरात आल्या शिकायला पाहिजे देवाच्या, की देवस्थानाच्या तिथली जुनी झाडं कधीच तोडली जात नाहीत, त्यांना तिथं जागा दिली जाते देवाच्या समोर. घराच्या जवळ, शेतात, कुठेही असो, त्या झाडाला कधीच तोडू नका. मी प्रत्येक मंदिरात गेले, आज 2 दिवस झालं, पण प्रत्येक मंदिरात एक तरी जुनं झाड होतं आणि त्या झाडाला त्या देवाच्या समोर जागा दिलेली होती. तर खरंच खूप छान वाटतं असं. आणि ह्या झाडामुळं इथं खूप थंडाई आहे, खूप गारट आहे, खूप गार लागते इकडं.
ओम काळेश्वरी. आज तुळजापूर, तसंच सुरुवातीला आम्ही घरून निघल्यावरती कुरकुमची फिरंगाई देवी, कुरकुमची फिरंगाई झाल्यानंतर आम्ही पंढरपुरामध्ये छान असं आजी आजोबांना सर्वांना दर्शन घडवून आणलं. आणि सर्वात ताईंनी नाही का सर्वांना किती दिवसभर हँडल करतात ते या 24 तास संघ राहून त्यांनी पाहिलं लहान मुलांसारखं ते सर्व आजी आजोबा हट्ट करतात, रडतात, चिडतात. ताई सगळ्यांना आईसारखं प्रत्येकाला हँडल करत असतात. आणि पंढरपूरमध्ये सर्वांना छान दर्शन झालं. मग अक्कलकोटमध्ये आलो, अक्कलकोटमध्ये पण सर्वांना छान दर्शन करून दिलं. तसंच तुळजापूरमध्ये पुजाऱ्यांच्या सहकार्याने तुळजापूरमध्ये पण छान दर्शन झालं, येडाईमध्ये छान दर्शन झालं. सर्वजण यूट्यूबच्या माध्यमातून आणि इंस्टाच्या माध्यमातून हे दर्शन कशा पद्धतीने झालंय आणि दिवसभर प्रत्येकाला ताईंनी कसं हँडल केलं ते तुम्ही नक्कीच व्हिडिओमध्ये पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया व्हिडिओमध्ये कळवा.
तर मी खरं सांगते, माझ्या रोहितचं, माझ्या आजी लोकांचं, माझ्या घराचं खूप मोठं नशीब आहे. इतकं छान दर्शन कधीच कुणाचं होणार बी नाही ना, आतापर्यंत झालं पण नसेल माझ्या मुलाचं. तर आज आम्ही परतीला निघालोय. गुरुवारी आम्ही सकाळी निघालो होतो. शुक्रवारची रात्र पप्पांनी खूप छान सोय केली आमची. गरम पाण्यापासून आजींना सकाळी चहा नाश्ता, जसं आईची काळजी घेतात तसं माझ्या 15-16 लोकांच्या पप्पा तुम्ही काळजी घेतली. जसं घेऊन गेलो तसं घेऊन आम्हाला चाललाय. तुमचा एवढा म्हणजे खूप महत्वाचा वेळ आहे पप्पांचा. तर पप्पांनी आता 2 दिवस वेळ मला दिलाय पप्पा तुम्ही तुमच्या जीवनामधले खूप मौल्यवान क्षण आम्हाला दिले. तर आई येडेश्वरीच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. तुमचं तुम्हाला काय म्हणू काय उपमा देऊ कळत नाहीये, पण भाऊ म्हणून खूप मोठी उपमा आहे. माझ्या जागेवरती माझी आई आहे आणि माझ्या आईने एक मोठा भाऊ मला दिलेला आहे. आणि माझ्या आजी बाबांची गाडी तिकडे थांबली आणि आता पप्पांनी सांगितलं की आता फटाफट जेवण करायचं करा, पण आता ती सेवा मला करू द्या. चहाचा ग्लास पण मला पप्पाने आणून दिला नाही, एक रुपया पण मला खर्च दिला पप्पा. काय आता बोलू लय बोलायसारखे, पण आता आज तर दर्शन येडोसरीचं पण इतकं छान झालं. तुळजापूरमध्ये तर माझ्या मुलाच्या हाताने अभिषेक मध्ये नेणं आणि करणं खरंच तुमचे आम्हाला सहवास लाभले आणि भगवान आणि असाच ह्या घराला
आहे आहे कायम आशीर्वाद आहे. आई काळूबाई हे सगळं करून घेते, मी फक्त एक माध्यम आहे आणि आई काळूबाईच्या आशीर्वादाने हे सगळं झालंय.
आता डायरेक्ट हॉटेलमध्येच आपलं गाडी थांबणार. आता परत एकदा जेवायला छानपैकी घालू आणि मग आपण जाऊ. मस्त असं झाड आहे पूर्ण छान मस्त डोंगरातून आमची गाडी चाललेली आहे. कसा आहे चहा कलावती? मस्त आहे, वास तर खूप छान येतोय चहाचा. आणि ताई कसा आहे चहा?
चहा छान आहे.
मस्त आहे.
स्पेशल स्पेशल.
हा स्पेशल अंगावर सांडल वाकडा व्हायलाय.
असं कर, असं कर आणि ठेव. असं डबल कर, ठेवू त्याच्यात.
सांडल सांडल.
हा, आणि पी.
घ्या घ्या घ्या, हळूच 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 व्यवस्थित.
चटका लागेल.
तर इथे एक आजी आम्हाला भेटली, आम्ही चहा प्यायला थांबलो होतो. ह्यांची आई कुठंतरी गेली म्हटले आजी, आणि वडील वारलेले आहेत. ही आजी बिचारी दोन लेकरावाला घेऊन इकडं मागून खाते रस्त्याला, ऊन लागाले. मी म्हटले ह्या आजीला की तू ह्या दोन्ही लेकरांना शाळेत घाल. हा इकडे गेलाय बघून आता, इकडे इकडे हे बघा इकडे गेलाय. ह्यांचं खूप लहान आयुष्य आहे, वाटोळं करू नको म्हटलं. तू आई हो, तू आजी हो, बाप हो, आणि ह्यांचं भविष्य सुधार. हा म्हणजे तर बऱ्याचशा शाळा आहेत निराधार लेकरांच्या, अनाथ लेकरांच्या. तर ह्यांना आजी भीक मागायला शिकवायची नाही.
मी टाकली होती तिथं, ती परभणी काकाची शाळा आहे ना, परभणी काकांची शाळा, त्यात टाकले होते, पण दुःख सगळे झाले म्हणून आणले मी परत.
हा, काय नाही काय नाही, तुम्हाला जर टाकायचं असेल तर रोहितने माझा नंबर दिलाय तुम्हाला. ह्यांना चांगल्या शाळेत टाका, असं रस्त्यावर घेऊन मागत फिरू नका. तुम्ही कुठेही आयुष्य कसंही जगा, आपलं आयुष्य आपण जगलं, आयुष्य संपलं आपलं. पण हे खूप लहान आहेत, ह्यांचा काही दोष आहे सांगा बरं? हे रस्त्यावर असं घेऊन भीक मागताय तुम्ही, अजिबात नाही. हा, मला फोन करायचा. पुण्यामध्ये बऱ्याचशा शाळा आहेत अशा लेकरांच्या, त्यांचं आयुष्य सुधरल. ही म्हणतील की आमच्या आजीने आमचं काहीतरी चांगलं केलं का, आपण भीक मागतो ह्यांनी पण भीक मागितलं पाहिजे.
नाही नाही.
हा, कसली सोन्यासारखी दोन छान मुलं आहेत. कितीतरी लोक आहेत की त्यांना लेकरं होत नाहीत, किती देवापुढे हात जोडतात, लाखोनी पैसा वततात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्या आश्रमात काम करून तुमच्या लेकराचं शिक्षण पण करू शकताय इथं भटकण्यापेक्षा. उद्या तुम्ही सांगा, तुमचा आहे का मुलगा वगैरे कोणी?
हाय, पण ते तपला ते करून खातो तपले.
तुमचे मालक?
हा, मालक बी आहे, त्याने दुसरी बायको केली, ते दारू पितो, मारणार मारतो म्हणून मी जात नाही.
मालक आणि हे पोरं लेकीचे आहेत.
हा,
आणि लेक माहिती आहे का कुठे?
लेक आहे कोल्हापूरमध्ये.
लेकरं तुमच्यापाशी. नाही वाईट वाटून घ्यायचं. तुम्हाला काही वाटलं तर मला फोन करा. हा, त्यांना पुण्याला घेऊन या दोघांनाही. हा, नंबर दिलाय तुमच्यापाशी, यांना घालू शाळेत चांगल्या. हा, तर आम्ही आलोय भिगवणच्या जवळ आणि एका हॉटेलमध्ये थांबलोय जेवायला. आणि हॉटेलचं नाव आहे चतुर्थी आणि छकुली वगैरे. काय मग छकुले, जेवण करायचं आणि कुठं जायचं? आपल्या घरी. कसं वाटतंय?
फिरायला हनीमून साजरं करायला, हनीमून साजरं करायला,
आ <laughs> काय म्हणते, काय म्हणते?
हनीमून साजरं करायला
हनीमून.
म्हणजे खंडाळा थंड आहे त्या ठिकाणी. ती अशी बोलती घर नको म्हणते, फिरायला पाहत.
आपल्या घरी जायचं म्हणलं आईच्या इथे देव आपल्या घरी जायचं. बघा तुला बरं नाही.
जेवण घ्यायचं, घरी जाऊन गप झोपायचं, शांत चित्त.
हा, जाऊन झोपायचं.
हा.
अंग वगैरे दुखतंय का 2 दिवस फिरल्यामुळं? काय
नाही, काय नाही, आपला तर त्रासच झाला नाही, अजिबात नाही.
अजिबात दुखत नाही?
आपण आपण आहे ते खरं बोलतो, अजिबात त्रास नाही.
मस्त मस्त
मस्त एकदम झकास,
फ्रेश,
अगदी फ्रेश.
व्यवस्थित पोट भरून जेवा सगळ्यांनी. चला आणि ताई जेवण करा. चला अजून यायला जेवण सुरू करा.
छकुले, चावल का ग तुला रोटी? हा, हळूहळू खायचे, हळूहळू, व्यवस्थित दमाने. आपलं घर जवळ आहे. तुला चपाती मागवते, थांब मी. हा हा, बर बर, मागवते, थांबा थांबा, चपाती मागवते. अजून काय लागलं की घ्या हा? पोट भरून व्यवस्थित जेवा सगळ्यांनी. आली का झोप? चला चला, आपलं घर आलंय. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. हर हर महादेव. तर आम्ही सगळ्या देवांचं दर्शन करून आलोय आपल्या घरी. तर हे बघा, आपल्या घरी आलोय आता आणि 8:30-9 वाजलेत. आपल्या घरी आलोय आता. लवकर आणलं दादाने आम्हाला आणि एक नंबर दादा गाडी चालवली तुम्ही. होय, सुखरूप नेलात, सुखरूप घरी घेऊन आलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आशीर्वाद.
आशीर्वाद.
<laughs> खूप आशीर्वाद आहेत तुम्हाला.
खूप आशीर्वाद.